सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहेत. त्याचप्रमाणे बहुचर्चित असलेल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आता चांगल्याच राजकीय घडामोडी घडत असून राज्यपाल नियुक्त आमदारकीच्या यादीमध्ये भाजपकडून पंढरपूर तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. कारण महायुतीला महाराष्ट्रात लोकसभेमध्ये मिळालेल्या कमी यशानंतर आता महायुतीकडून सावध भूमिका घेत महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचे सरकार यावे यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने महाराष्ट्रात व्यूहरचना आखली जात असून महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराला फुटीर मतांचा फटका बसू नये यासाठी काळजी घेतली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील आणि प्रशांत परिचारक यांना राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून नावाची चर्चा सध्या सुरू आहे. कारण पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या कार्यकर्त्यांनी तुतारी हाती घेण्याचा सूर लावला असून विधानसभेची निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी आहे. जर परिचारक मैदानात उतरले तर भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना तोटा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे महायुतीकडून खबरदारी घेत भाजपचे आमदार समाधान आवताडे यांना पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी प्रशांत परिचारक यांना राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून नियुक्ती करण्याची धडपड महायुतीमधून होत आहे. या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा पांडुरंग परिवार आणि परिचारक प्रेमी हे कोणती भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. कारण मागील काही दिवसांपूर्वीच प्रशांत परिचारक यांनी पांडुरंग परिवाराचे कोणतेही कार्यकर्ते दुसऱ्याच्या दावणीला बांधणार नाही असे प्रतिपादन केले होते. त्यामुळे आता राज्यपाल नियुक्ती आमदारकी पदरात पाडून घेणार की विधानसभेची निवडणूक लढवणार हे देखील पाहणे तेवढेच गरजेचं आहे. Bureau report, Solapur viral, Pandharpur.